मध्ये दिवसेंदिवस मात्र कोयत्या गँगची खूप दहशत माजत आहे. मात्र वेळीच पोलिसांनी जर यांच्या नांग्या ठेचल्या तर असे लोक मात्र वरी तोंड काढणार नाहीत, कारण की पुन्हा एकदा मात्र लातूरच्या कळंब रोड परिसरामध्ये मात्र याच कोयत्या गँगने दहशत माजवली आणि नाहक काही व्यक्तीवर मात्र हल्ला केला. मात्र ते लोक वेळीच पोलीस स्टेशनला गेले, पण पोलिसांनी देखील प्रतिसाद न दिल्याने मात्र पुन्हा एकदा त्यांनी वरिष्ठांशी चर्चा करून मात्र अखेर शेवटी गुन्हा दाखल केला, कारण की पुन्हाही गुन्ह्यामध्ये मात्र दिरंगाई केली गेली असं प्रत्यक्षदर्शनींनी यावेळेस माहिती दिली. गेल्या अनेक दिवसापासून मात्र लातूरमध्ये कोयता गँगचे कळंब रोड परिसरामध्ये दहशत माजत आहेत. लोकांना लुटणे तसंच लोकांना मारहाण करणे अशा सातत्याने घटना घडत आहेत. मात्र त्यामध्ये पोलीस यंत्रणा देखील कानाडोळा करत आहे. खरंच अशा लोकांना कोण पोसत आहे की काय असा प्रश्न मात्र सर्वसामान्य जनतेला पडला आहे, कारण की सामान्य जनतेला हे लोक वारंवार त्रास देत आहेत. काही गुंड प्रवृत्तीचे लोक देखील त्यांना पोसत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. लवकरच मात्र पोलीस अधीक्षकांनी आणि राजकीय लोकांनी मात्र यामध्ये हस्तक्षेप करून अशा लोकांच्या नांग्या ठेचल्या पाहिजे, हे देखील सत्य आहे.